बुलढाणा जिल्ह्यातून एक मोठं राजकीय वक्तव्य समोर आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आणि त्यांच्या गटावर थेट आरोप केले आहेत. त्या म्हणाल्या, एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक हे केवळ रबर स्टॅम्प आहेत, त्यांना कोणताही स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार नाही. सर्व अधिकार फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. इतर मंत्र्याकडून फक्त लाचारी दिसून येते, अशी टीका त्यांनी केली. आज महाराष्ट्रात जे काही घडत आहे त्याला जबाबदार हेच लोक आहेत आणि त्यामुळे माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडतोय, असंही त्यांनी सांगितलं. maharashtra TV twenty-four करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.
मुळात आज जर पाहायला गेलं तर महायुतीमधली जी काही वाताहत आहे ती पाहिल्यानंतर महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय माझा असा प्रश्न विचारण्याची वेळ महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेवर आलेली आहे. या मंत्रिमंडळातले जे काही मंत्री आहेत त्यांचे एकेका मंत्र्याचे जे काही कारनामे समोर येत आहेत आणि ज्या पद्धतीने या महायुती सरकारमधील लोकप्रतिनिधी वागतायत हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की अतिशय चीड आणणारा आणि संताप आणणारा हा सगळा प्रकार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून जे वागण्याच्या बोलण्याच्या ज्या काही मर्यादा असतात त्या पार धुळीला मिळवण्याचं काम या लोकांनी केलं आहे आणि त्यामुळे बहुतेक महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा कदाचित त्यामुळे कंटाळलेले असतील. त्यामुळे आज आपण पाहतोय की सगळा कारभार हा त्यांच्या हातात त्यांनी घेतलेला आहे. कुठलाही निधी वाटप असेल तर तो मुख्यमंत्र्यांच्या शब्दाशिवाय, त्यांच्या सहीशिवाय अंतिम निर्णय होणार नाही आहे. त्यामुळे याआधी आम्ही म्हटलं होतं की तुम्ही केवळ लाचारी पत्करलेली आहे, स्वाभिमान गहाण ठेवून लाचार तुम्ही झालेले आहात. आज ते सिद्ध होतंय आणि आज यांना केवळ रबर स्टॅम्प म्हणून त्या ठिकाणी वापरलं जातं.
तुमचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंना रबर स्टॅम्प म्हणून वापरलं जात आहे?
नक्कीच नक्कीच या सगळ्या लोकांचा सगळी ही जी काही परिस्थिती आज आहे आणि भविष्यामध्ये जी काही परिस्थिती येणार आहे ते सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की येणाऱ्या काळात आपल्याला हे दिसेल महाराष्ट्राला की हे केवळ कठपुतली आहेत, रबर स्टॅम्प आहेत, यांना कुठलेही अधिकार हे भारतीय जनता पक्ष ठेवणार नाही.